तुमच्या पण पायांची जळजळ होते आहे का? मग मी काही घरगुती उपाय सांगते, ते नक्की करून पहा. सगळ्यात पहिला आहे ॲलोवेरा जेल. रात्री झोपायच्या पूर्वी दोन्ही तळपायांना ॲलोवेरा जेलनी मसाज करा आणि 15-20 मिनिटं ते तसंच राहू द्या. त्यानंतर गार पाण्याने पाय धुवा, तुम्हाला नक्की आराम पडेल. दुसरं आहे चंदन पावडर. एका वाटीमध्ये 3-4 चमचे गुलाबजल घ्या, त्यामध्ये 2 चमचे चंदन पावडर घाला आणि हे घोटून याचा लेप तयार करा आणि रात्री झोपण्यापूर्वी हा तळपायांना लावा. 10 मिनिटं ठेवा आणि नंतर गार पाण्याने पाय धुवा, म्हणजे तुमच्या पायांची जळजळ निश्चितच कमी होईल आणि तुम्हाला आराम पडेल. आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे पादाभ्यंग. तर पायाला तळपायांना मसाज केल्याने तळपायांची आग एकदम कमी होते. तर ही मसाज करताना असं हे एक आजकाल नवीन इन्स्ट्रुमेंट मिळतं, हे कास्याची वाटी याला ही लावलेली आहे आणि हे हातात धरून असं व्यवस्थित छान तुमच्या पायाला यांनी मसाज करता येते. तर चांगल्या तुपामध्ये ही वाटी बुडवून ह्यानी तळपायांना जर तुम्ही मसाज केली तर तुमच्या शरीरातला पित्तदोष कमी व्हायला मदत होते, पायांना ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि पायांची आग नक्की कमी होते. तुमच्या घरी ह्या गोष्टी नसतील तर तुम्ही तुळशीतली काळी माती घ्या आणि ह्या काळ्या मातीचा आपल्या तळपायांना लेप लावा, 15 मिनिटं ठेवा आणि नंतर गार पाण्याने धुवा. तुमच्या पायांची जळजळ नक्कीच कमी होईल. नक्की करून पहा.